हाय सगळ्यांना, कशा आहे सगळ्या मैत्रिणी? तर मी अशी साडी बिडी नेसून कुठं चालली तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी चालली शिवडीला. आम्ही दोघं पण जाणार आहे, कारण ह्यांचं वोटिंग आहे नायगावमध्ये भुईवाडा. आणि ते कसं त्यांचा जन्म तिथं झाल्यामुळं त्यांचं सगळं ते ॲड्रेस वगैरे तो तिथलाच आहे. आम्ही कळंबोलीत आलो तरी आम्ही काही चेंज केलेलंच नाही, कारण सगळं रेशनिंग कार्ड हे आमचं तिकडचंच आहे. त्याच्यामुळं आम्ही काही इथं म्हणजे इथं ट्रान्सफर करून घेतलंच नाही काय. त्याच्यामुळं सगळं ॲड्रेस हे आणि तिकडं रूम असल्यामुळं आम्हाला सारखं जाणं येणं, काय काम असलं बँकेचं पण सगळं आम्ही तिकडचंच आहे आमचं, दादरची बँक आहे. त्याच्यामुळं आम्हाला सारखं जाणं येणं चालूच असतं आमचं. आणि इथं आम्ही बस स्टॉपवर आलो, बसची वाट बघत होतो. बस येतच नव्हती लवकर. तरी आत्ता सध्या बस मानसरोवरला चालू झाल्या आहेत. पहिल्या बस नव्हत्याच, कदाचित एखादी असायची, पण आता सारख्या चालू झालेल्या आहेत. तर किती वाजले असतील आम्हाला तरी, अहो 12 वाजले असतील बघा, म्हणजे निघायला. आणि उशीर ह्यांनी मला सांगितलं जाऊया म्हणून, म्हणून मी माझं आवरायला वेळ लागला. परत आता कपडे पोरांना ठेवून जाण्यासाठी सगळ्यात आता ठेवून जाणार होतं, त्याच्यामुळं आम्हाला स्वयंपाक वगैरे मला करून जायचा होता, कपडे वगैरे लादी बिदी सगळं काम आवरून मग माझं आवरलं, मग बस भेटली आम्हाला. आणि हे तुम्हाला दाखवते ते कामोठा परिसर आहे, म्हणजे कळंबोली अपोजिट कामोठा असं जवळजवळच आहे. तर कामोठ्यातून आम्हाला जावं लागतं मानसरोवरला. आता म्हटलं एवढ्या लांब चाललं आहे तर येताना काहीतरी खरेदी करावी असं मला वाटत होतं. पण काय झालं ते तुम्हाला सांगते. आमचा पूर्ण अख्खा दिवस त्या बिल्डिंगमध्येच गेला, कारण सगळ्या मैत्रिणी भेटलेल्यात. परत आमच्या रूमवर आम्ही गेलो, तिथं आम्हाला 2 तास लागले. म्हणजे असं बोलतच बसलो ना आम्ही, त्याच्यामुळं आमचे तिथं 2 तास गेले. परत मैत्रिणीकडं गेल्यामुळं म्हणजे बराच वेळ आम्हाला रात्रच झाली. मग सगळं ह्यांचं झाल्यानंतर त्यांना म्हटलं चला आपण जरा फिरूया आणि नंतर ना मग ट्रेनने जाऊया. आणि मग आम्ही काय घेतलं तर काहीच नाही, घरीच आलो. मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. परत मी व्हिडिओ काय परत बनवलाच नाही. हा आहे नंतरचा व्हिडिओ, जे मी बहिणीचे ब्लाऊज शिवायला घेतले. तर हे 5 ब्लाऊज मी शिवलेले आहेत पबभाईचे 4 टक्स. तर मी म्हटलं एवढे ब्लाऊजला ते हुक लावून घ्यावेत आणि तिला गावाला द्यावेत, म्हणजे तिला कसे बसतात ते, म्हणजे पुढचे ब्लाऊज मला तसे शिवाय. तर बघा आज संध्याकाळ झालेली, आज 9 वाजायला आलेत, आज बुधवार आहे. आणि मी घेतलं आहे बघा काय बनवायला.
आम्ही त्या दिवशी गेलतो शिवडीला, तर येताना आम्ही ही सोडा आणि ते बारीक माशांचं असतं ना, ते मला नाव येत नाही आहे त्याचं, तर ते बनवलेलं मी त्या दिवशी. तर आज सोडा बनवायच्यात. तर मी केसाला बघा तेल लावले आणि माझे केस एवढे गेलेत ना, तर मला असं म्हणजे वाटायला लागले आपण आता डॉक्टरांची ट्रीटमेंट करावी, कारण केस माझे खूपच गळायला ट्रेसमुळं का काय काय माहीत नाही. पण व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा.